नमस्कार सर्वांना, Sarika Kanchan Chi duniyaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या गौरी गणपतीच्या व गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांच्या घरी डेकोरेशनसाठी लगबग चालू असेल, गणपतीची तयारी चालू असेल. तर आमच्या पण घरी बाप्पा विना विराजमान होणार आहेत, तर त्यासाठीच आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलो होतो ह्या गावात सांगलीमध्ये, सांगली बाजारपेठेत पेठेमध्ये. तर मेन बाजारपेठच आहे ही. तर खूप छान छान असं बघायला होतं ज्वेलरीमध्ये, ज्वेलरीमध्ये म्हणा किंवा पूजेचं साहित्य, वेगवेगळे पाट, मखर असं खूप काही बघायला होतं, म्हणजे खरेदी करायला पण. तर मी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण इथं शॉपिंग करायला जावा. तर हे गौरीसाठी आहे, ते अडीचशेपासून ते पुढं तुम्ही घेणार तेवढ्यापर्यंत होते, हजार बाराशेला जोडी असं होतं. नंतर इथं फ्लावर पॉट्स पण होते. तर मला हे सूर्यफुलाचं खूप छान वाटत होतं, पण खरं तर ते खूप मोठं होतं आणि आमचं घर छोटं असल्यामुळे तेवढं काही जागा पुरणार नाही, त्यामुळे मग मी घेतलं नाही. तर हे छोटंवालं होतं, तर ह्याची प्राईस होती शंभर रुपये, पण हे काय मला बरोबर नाही वाटलं, त्यामुळे आम्ही नाही घेतलं. नंतर ओरिजिनल फ्लावर्स पण होते. जर तुम्हाला ओरिजिनल फ्लावर्सचं डेकोरेशन करायचं असेल किंवा पूजेसाठी तुम्हाला फुलं लागणार असतील तर ते देखील होते इथं. छान वाटत होती ती पण फुलं. आणि ते गुलाब गुलाब आणि ते दुसऱ्या होतं ना ते फुलं, ते पंधरा रुपयाला जोडी असं होतं. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे कापड, पडदे पूजेसाठी लागणारं, तर ते सगळं पण होतं. फुलांच्या माळा, परत आर्टिफिशियल फ्लावर्स, खूप काही असं होतं. म्हणजे जेवढं बघाल तेवढं कमीच होतं आणि सगळं असं घ्यावंच वाटत होतं. तसेच वेगवेगळ्या प्रकारची फळं देखील होती, पूजेसाठी लागणारी फळं होती आणि बरंच काही असं होतं. तर तुम्ही गणपतीची तयारी तुमची कुठवर आली आहे? आमची तर आता चालू झाली आहे बघा. आमच्या इकडं गौरी गणपती असतात, म्हणजे आता खूप दिवस झाले आमच्या सासूबाई पण गौरी गणपती बसवत होत्या. गौरी गणपती म्हणजे बाप्पांना बसवायचे, पण गणपती न गौरी नंतर आल्या. तर आता तेव्हापासून आम्हीच बसवतोय गौरी. तसेच माझ्या आमच्या आम्ही चौघीजण जावा जावा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आमच्या चौघींच्या घरी देखील गौरी गणपती असतात. तर कांचन इथं गौरीचं स्टँड बघत होती, तिला खूप आवडले होते ते स्टँड. पण आमचं कसं आहे, अगोदरचंच ते स्टँड आहे, पण ते खूप मोठं आहे आणि त्याचे मुखवटे पण बरोबर मोठेच होते, कारण मग हे छोट्या स्टँडला ते बरोबर वाटले नसते, त्यामुळं मग ते कॅन्सल केलं.
आणि इथं फुलांच्या माळा तुम्ही बघू शकताय. ह्या एकशे वीस रुपये जोडी इथून ते सातशे आठशे रुपये जोडीपर्यंत होत्या. खूप छान छान अशा प्रकारच्या. आणि फुलं पन्नास रुपये डझनपासून होती ते एकशे नव्वद रुपये डझन, अडीचशे रुपये डझनपर्यंत. तर आम्हाला ही फुलं छान वाटली. आता ह्याचंच आम्ही डेकोरेशन करणार आहे. तर खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आणि वेगवेगळे प्रकारची फुलं होती तिथे. पन्नास रुपये डझनपासून ते दोन अडीचशे रुपये डझनपर्यंत होतं. आणि ह्याच्यात पानं, फुलं, आर्टिफिशियल जिप्सी फ्लावर्स असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स होते तिथं. हे मारुती मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही. इथं खूप गर्दी होती आणि पूजेचं साहित्य पण इथंच होतं ना, त्यामुळे तर खूपच गर्दी होती. हे मोरपिसाचं कांचनला खूप आवडलं होतं, घ्यायचं होतं. नंतर गजरे पण आम्ही घेणार होतो, पण गजरे सुकून जातील आणि कसं आता आपल्याकडं फ्रीज पण नाही, गावाकडेच आहे, त्याच्यामुळे मग गजरे काय घेतले नाहीत. आता उद्या डायरेक्ट सकाळी सकाळी घ्यायचे. तर बघू शकता इथं फळं पण होती. तसं जर तुम्हाला पाच फळं घ्यायची असेल तर पन्नास रुपयाला पाच फळं अशी होतीच, पण इतरही फळं होती. ती पाच पाच फळं तुम्ही गौरींसोबत समोर मांडणार आहे, तर तशी पण होती फुलं. नंतर गणोबा होते, बाप्पांच्या मूर्त्या देखील होत्या. आणि इथं बघू शकताय तुम्ही, इथं खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं होती आणि फुलांच्या माळा पण होत्या. ऐंशी रुपये जोडी ते तिथून साडेसातशे आठशे रुपये जोडीपर्यंत. आणि फुलं पण होती. तर हे जे गुलाब होतं ते आता बघितलं होतं, ते एकशे वीस रुपये डझन. आणि ते आणि तर मला एक खूप छान इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हा मोदक वाटला. तर पहिल्यांदा मला वाटलं होतं की हे मोदक बनवायचंच आहे, त्याचं साच्याच आहे, त्यामुळे आम्ही गेलो होतो बघायला, मी आणि कांचन. पण त्यांना विचारलं तर ते म्हटले हा गुळ आहे. मग गुळ आहे म्हटल्यावर खूप छान वाटलं. नंतर ते गुळ मी घ्यायला लागले होते, म्हणलं छान वाटतंय बाप्पांच्या हातात ठेवायसाठी. मग परत तिथं खोबऱ्याच्या वाट्या पण होत्या, म्हणजे बाप्पांचा नैवेद्यच आहे ना गुळ खोबरं. तर मग ते नंतर गुळ खोबरं छान वाटलं, मग ते आम्ही घेतलं. आणि ते खोबऱ्याचं असं फुकलं, ते माझ्या डोळ्याचं जोडलं. तर छान होतं मोदक, मला खूप आवडलं. आणि वर प्लास्टिकचं कोटिंग होतं, त्यामुळे तुमचे बाप्पा जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला काही मुंग्या वगैरे लागणार नव्हत्या. आणि हे बेलाचं झाड आहे, बघू शकताय, त्याला बेलफळ पण आलेलं आहे.
तर कांचनने ते पहिल्यांदा पाहिलं होतं, त्यामुळं आम्ही बघत होतो. मी तिला सांगत होते ते बेलाचं फळ आहे म्हणून. आणि इथं बघू शकताय तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची तोरणं होती, तसेच माळा पण होत्या, पण जास्त करून पलीकडल्या साईडला मी दाखवलेलं ते तोरणं खूप छान होती. आणि माळा वगैरे होत्या बाप्पांच्या गळ्यात घालण्यासाठी, तसेच लाइटिंग, फुले खूप छान होतं इथं पण. तसेच खाली अंथरण्यासाठी हे लाल वस्त्र, परत आसन, पाट असं खूप काही होतं बघायला तिथं. तसेच खरेदी देखील कराय करण्यासाठी आणि आम्ही त्यातूनच फुलं वगैरे घेत होतो. तर हे जे आहे ते साठ रुपयापासून होते. जे बाप्पांच्या खाली अंथरणार आहे ते अंथरा अंथरण्यासाठीचं वस्त्र आणि ह्या माळा पण होत्या. तसेच लाइटिंगचं पण होतं आणि वेगवेगळ्या प्रकारची झुंबर होती, दरवाजाची तोरणं होती आणि गणपती बाप्पा मोरया असे लिहिलेले पण ते असं तोरण होतं गणपती बाप्पा लिहिलेलं. तसेच बाप्पांच्या गळ्यात घालण्यासाठी माळा त्या पण होत्या. आणि बघू शकताय तुम्ही हे फुलांचं आहे, किती छान वाटत होतं ते फुलांच्या माळा. हे तुम्ही वेगवेगळं सुट्टं पण घेऊ शकत होता कॉम्बिनेशन करून तुमच्या डेकोरेशनच्या हिशोबाने. तर सुट्टं पण तुम्हाला भेटत होतं, प्लस ह्या माळा पण होत्या. म्हणजे वेगवेगळे सुटसुटीत फुलं, पालं, पाने वगैरे असं आर्टिफिशियल सगळं भेटत होतं. तसेच वरती झुंबर पण तुम्ही बघू शकताय. आणि गर्दी एवढी होती प्रत्येक शॉपमध्ये की एकदा प्राईज विचारली की त्यांनी खूप वेळानं उत्तर देत होते, तोपर्यंत ते दुसरेच कस्टमर अटेंड करत होते. आणि काय काय प्राइजेस लावल्या होत्या, पण जे खाली साहित्य होतं, खाली होते फुले वगैरे आणि अजून पण बरंच काही साहित्य होतं, तर त्याचे प्राईज विचारायला त्यांना गेलं की इतकी गर्दी होती की ते दुसरे कस्टमर अटेंड करूस तर पाच दहा मिनटं थांबायला लागत होतं. आणि हे बघा कांचनला काय हे सापडले गौरीसाठी विग. हे म्हणतात कांचन तुला विग घेते का, तिची केस भरपूर आहेत त्यात तिला म्हणतात, त्यामुळे तिला खूप हसायला आलं होतं, पण ती गौरीसाठी बघत होती. आणि इथं गौरीची ज्वेलरी आहे, इथं पण छान होती तशी, पण जी आपण पाठीमागे बघितली ना सुरुवातीला ती मला खूप छान वाटली. तर आम्ही ज्वेलरी पण घेतली गौरी गणपतीसाठी. आणि परत एकदा मगाशी पण मोरपीस आले होते तेव्हा घेतले नव्हते, आणि आता इथं मोर आले होते, ते मोर पण खूप अट्रॅक्टिव्ह वाटत होते, खूप छान होते मोर पण.
नंतर परत अजून पुढे एक स्टॉल होता ओरिजिनल फ्लावर्सचा. पण जेव्हा जेव्हा त्या फ्लावर्सपाशी जायचं ना, तिथून असा छान असा सुगंध येत होता, छान वाटत होतं. आणि हे बघा, बघू शकताय तुम्ही, ही पण छान फुलं होती. ह्याची प्राईस होती दोनशे रुपयाला डझन, दोनशे रुपये डझन. ते पण एकच घ्यायचं आहे डझनमध्ये, असं नाही की सहा सहा. म्हणजे खूप ठिकाणी आम्ही विचारलं सहा वेगळे कलर, सहा वेगळे कलर, तर त्यांनी सांगितलं की एक एकच कलर भेटेल, म्हणजे बारा कलरचाच तो बॉक्स असतो असं सांगितलं होतं. तर मला नाही माहीत की मी तुम्हाला व्यवस्थित सांगू शकले की नाही. हे आपली फर्स्ट टाईम होतं, मी तुम्हाला सांगणार होते. नेक्स्ट टाईम न नक्कीच व्यवस्थित व्हिडिओ प्राईससोबत मी तुम्हाला बनवून पाठवेन. तर हा व्हिडिओ कसा होता ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.